नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 28/3/2024 रोजी एक कापसे प्लॉट कुपवाड येथे SP Ghuge साहेब यांच्या संकल्पना एक कॅमेरा पोलीसांच्या करीता संकल्पनेला कापसे प्लॉट येथील समस्त नागरिकांनी फुल ना फुलाची पाकळी हातभार लावून कॅमेरा बसवण्यास सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्रणीलजी गिल्डा साहेब आणि माननीय अविनाश पाटील साहेब, प्रभारी अधिकारी MIDC police Thane यांनी मनोगत आणि सूचना दिल्या. गिल्डा साहेबांचेही भाषण झाले. त्यांनी कॅमेऱ्याचे महत्त्व समजावून सांगितले.
फार महत्त्वाची भूमिका बजावतो. चोरी असेल, घरफोडी असेल, कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, मागेच मिरज शहरामध्ये एक अशी घटना घडली होती ज्यातून एक परिस्थिती चिघळण्याची सुद्धा तिथे संभावना निर्माण झाली होती. मात्र तात्काळ CCTV फुटेजमध्ये आपल्याला ज्या कोणा व्यक्तीने एक चुकीचा प्रकार केला होता ती व्यक्ती आपल्याला तात्काळ निष्पन्न झाली, कोण आहे, सापडली आणि दोन समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होऊ शकलं असतं ते आपल्याला टाळता आलं. म्हणजे 24 तास सर्व्हिलन्स, निगराणी हे मनुष्य प्राणी करू शकत नाही. मात्र हे जे टेक्नॉलॉजिकल टूल आहे, हे जे यंत्र आहे, हे जे उपकरण आहे, हे 24 तास निगराणी करू शकतं आणि कुठेतरी आपल्या सुरक्षिततेसाठी ह्याचा आपल्या सगळ्यांनाच नक्कीच फायदा होणार आहे. आपला बाजार असेल, बाजाराच्या वेळेस स्नॅचिंगसारख्या मोबाईल स्नॅचिंग असेल किंवा चेन स्नॅचिंग आपल्या भागात तर नाही ॲक्च्युली मागच्या 2 वर्षामध्ये, मात्र अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, चेन स्नॅचिंग मला वाटतं नाही आपल्याकडे काही, तर पुढे सुद्धा ते होऊ नये, त्याला असाच प्रतिबंध अटकाव राहावा आणि यदा कदाचित अशी काही चुकीची घटना झाली तर त्यामध्ये तात्काळ पोलीस प्रशासनाला एक मदत मिळते गुन्हे तपास फास्ट होण्यासाठी, लवकर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि ज्या कोणा माता भगिनीचा, ज्या कोणा बांधवाचं काही नुकसान झालं असेल, आर्थिक हानी झालेली असेल तर ते तत्काळ परत मिळवण्याचे एक कॅमेरा पोलिसांसाठी ह्यामध्ये सध्याच्या काळामध्ये CCTV कॅमेऱ्यांचं महत्त्व कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे, त्यासोबतच गुन्हे प्रतिबंध तसेच गुन्हे प्रगटीकरण म्हणजे डिटेक्शन या सर्वच गोष्टींसाठी खूप चांगला तांत्रिक पुरावा, टेक्निकल एव्हिडन्स जो म्हणतात तो आपल्याला CCTVच्या माध्यमातून मिळतो. त्यामुळे आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी जी संकल्पना सुरू केली त्याचं एक पुढचं पान त्या पुस्तकाचं लिहिण्याचं काम अविनाश पाटील यांच्या माध्यमातून कापसे प्लॉटच्या सर्व सुजाण नागरिकांनी केलेलं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं पोलीस प्रशासनाकडून, सांगली पोलीस विभागाकडून मनपूर्वक आभार आहे आणि अभिनंदनसुद्धा आहे. कारण की नॉर्मली काय असतं की सर्व नागरिकांना किंवा सामान्यतः नागरिकांना योजनांचा लाभ घेण्याची सवय असते, कारण प्रशासनाकडून काही जर म्हटलं तर योजनांचा लाभ मिळावा अशी अपेक्षा असते. मात्र इथे कुठेतरी प्रशासनाने आपल्याला एक साथ घातली होती आणि त्या साधीला प्रतिसाद तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने दिलात, त्याबद्दल कापसे प्लॉटच्या सगळ्याच नागरिकांचा मनपूर्वक आभार आहे.
सूत्रसंचालन सुरेश साखळकर यांनी केले. यावेळी समस्त कापसे प्लॉटमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.